वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है.
आज आपण मुलाखतीच्या माध्यमातून भेटणार आहोत रायगडचं एक कुशल नेतृत्व, कणखर नेतृत्व, रायगड जिल्ह्याच्या माजी जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा धैर्यशील पाटील. ताई, स्वागत आहे तुमचं. राजकारण की समाजकारण?
समाजकारण.
पेण की पाली?
कसं आहे ना, पेण जन्मभूमी आणि पाली कर्मभूमी असं म्हणेन, कारण दोन्ही मला तेवढेच आवडतात.
भविष्यात विचार केला तर सई जाई की धैर्यशील पाटील?
<laughs> हे तर याला उत्तरच असू शकत नाही ना. धैर्यशील पाटील तर प्रथम आणि सईजाई पण तेवढ्याच जवळच.
आणि शेवटला जिल्हा परिषद की आमदारकी?
काळ ठरवेल, बघूयात.
म्हणजे तुम्ही आशावादी आहात?
काहीतरी हो, आशावादी तर सगळ्यांनीच राहावं ना.
वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है, वो शक्ति है.
कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, न झुकती है न रुकती है, न थमती है न थकती है, न झुकती है न रुकती है, न थमती है न थकती है.
शक्ति है, वो शक्ति है.